आपण आज आपला ग्रामपंचायतीचं कामकाज बंद आहे. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या झाल्या, काय आपले भावना आहेत?
भावना अशी आमची की बुवा निर्दोष निर्दोष हत्या झाली, अशी हत्या व्हायला नको पाहिजे. त्यामुळे सर्व गावात सर्व जनते गावातील जे सरपंच आहेत त्यांना संरक्षण मिळायला पाहिजे,
मिळालं पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यांना फाशी व्हायला पाहिजे.
त्यांना फाशी व्हायला पाहिजे.
आज आपल्या गावातलं कुठलंच कामकाज होत नाही आहे.
नाही, बंद आहे, सर्व कामकाज बंद आहे.
संतोष देशमुखच्या निर्घृण हत्या झाली त्या संदर्भात राज्यभरामध्ये सरपंचांचे आज आंदोलन आहे. तर आपला ग आडगाव ग्रामपंचायत देखील आज स बंद दिसत आहे. काय काय संदर्भात आहे?
ते सरपंच
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली, त्या संदर्भात आज Maharashtra राज्यात ग्रामपंचायतींचे कामकाज बंद मध्ये आमची आडगाव ग्रामपंचायतसुद्धा सामील आहे.
त्याच्यात सामील आहे,
आडगावचे सरपंच राजेंद्र भिल, आडगावचे आदरणीय डेप्युटी सरपंच प्रताप अण्णा पाटील व मी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण तुळशीराम पाटील, आम्ही या बंदमध्ये सहभागी आहोत.
सहभागी आहोत.
दररोज आपल्या ग्रामपंचायतमध्ये नागरिकांच्या कामानिमित्त व वर्दळ अस असते. आज संपूर्ण शुकशुकाट दिसते. आज कुठलंच काम होत नाही आहे.
आम्ही या संदर्भामध्ये गावात कल्पना दिलेली आहे आणि कामकाज बंद ठेवण्यात आलेले आहे.
आज दिवसभर कुठलंच काम ग्रामपंचायतचं होणार नाही होणार नाही.
होणार नाही आहे.
काय आपले सरपंच संघटनेच्या माध्यमातून काय मागणी आपली?
सरपंच संघटना या स विषयाला धरून संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, त्यांच्या ज्या ज्यांनी खून केलेला आहे त्यांना फाशीची शिक्षा व्हावी व्हायला पाहिजे अशी आमची मागणी.
व्हायला पाहिजे.
मागणी ओके.